रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि परिक्रमेचा आपला आजचा आहे 27वा दिवस. आणि हा सर्व प्रवास आम्ही आपल्या अध्यात्ममार्ग यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत, जेणेकरून ज्या तीर्थांची तपस्थलांची दर्शन आपल्याला घडत नाहीत ते आपल्याला घडू शकतात. तर आपणही नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं, अध्यात्ममार्ग या चॅनलला, आणि व्हिडिओला लाईक कमेंट्स करून सपोर्ट करून नक्की प्रोत्साहन द्यावं. तर आपण आज बघू शकतो की छोट्याशा पाऊल वाटेनं आता पुढे निघालेलो आहे. म्हणजे शूलपाणी जंगलाचा आपला जो पहिल्या दुसऱ्या दिवसाचा प्रवास होता त्याच्यात आपण विरुद्ध बाजूला आहे. पूर्ण चारी बाजूने डोंगर वगैरे आपल्याला दिसतील. आणि अशा या थोड्याशा अवघड वाटेतून म्हणजे उत्तर तटावरील पहिलीच वाट अशी थोडीशी अवघड लागलेली आहे. तर अशा वाटेने आता आपण निघालेलो आहोत टेमला या गावामधून सकाळी, आणि पुढे दही वगैरे गावात आपण दुपारपर्यंत पोहोचू. मग तिथून पुढे कसा प्रवास होता अजून काही ठरले नाही, पण बघू शकतो. पण तिकडे बघा पूर्ण डोंगर आहे या बाजूला, सुंदर असा सूर्योदय झालेला आहे. पण चारही बाजूनी आपला डोंगर आणि भरपूर जास्त धुका असल्यामुळं डोंगर सुद्धा तेवढे क्लिअर दिसते नाहीयेत. असो, पण हे काय तुम्ही बरं आले नाही काय? दिसताय दिसताय, पुढे पुढे. तर अशा पद्धतीनं आपला आजचा 27वा दिवस मध्य प्रदेशमध्ये चालू आहे. आणि बघू आपला मांडवगडला आपण शक्यतो उद्या किंवा परवा मांडवगड, महेश्वर जी मुख्य ठिकाणं परिक्रमेतली मानली जातात विशेष अशी, तर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. आणि अशा पद्धतीने या डोंगरांमधून आपले सर्व परिक्रमावासी आता निघालेलो आहोत. आणि आपलं टेमला आजचं गाव होतं ते ध्यानात राहत नाही लवकर, तर टेमला गावामधून आता आपण निघालेलो आहे पुढच्या दिशेला.
आपण टेमला या गावामधून पुढे आलेलो आहोत आणि टेमला काकऱ्या वगैरे गावं करून आपण जर बघितलं तर ह्या बाजूला आता आपल्याला नदी लागते. हे नदीचं पात्र आहे, अर्थात कुलवटकडे जाण्याकरता आपल्याला नदीतून प्रवास करावा लागतो आणि पुढे आपल्याला ही जी नदी आहे ती हाथिनी नदी आहे. त्या हाथिनी नदीमधून आपल्याला जाऊन पुढे कोलवटला वगैरे जावं लागतं किंवा पुढे जाऊन जलवट, कोलवट नंतर जलवट, जलवट नंतर डही वगैरे या गावांकरता जाण्याकरता आपल्याला या नदीमधून जावं लागतंय. हे नाव आहे, नदीचं नाव आहे हातिनी.
पाणी टाक.
तसं नदी सध्या प्रवाहित नाही आणि याचं कारण असं आहे की पुढे डॅममुळं पाणी स्टॉक केलेलं आहे, त्यामुळं बॅकवॉटर टाईपचं एकदम शांत पाणी या ठिकाणी आहे.
तिकडे जायला रस्ता नाही.
अशा या हाथिनी नदीमधून आता आपल्याला प्रवास करायचा आहे पुढं आणि हाथिनी नदीतून पलीकडे जाऊन मग आपल्याला कोलवटकडे जायचं आहे. हाथिनी नदीच्या पात्रातून आता आपण पुढे आलेलो आहोत आणि नदीपेक्षा जास्त मोठे पात्र बनलेलं आहे, कारण बॅकवॉटरमुळं. त्यांचं म्हणणं आहे की उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी पाणी ते राहत नाही, निघून जातं, म्हणजे नदी पण कोरडी होते आणि पाणी पण कमी होतं. अशी ही म्हणजे जवळजवळ आपण बघितलं तरी नर्मदा मैया 5 किलोमीटरवर आहे आणि 5 किलोमीटर मागं एवढं बॅकवॉटरचं पाणी वाढत आलेलं आहे आजच्या हाथिनी नदीच्या पात्रातून. आणि उत्तर तटावरचा दुसऱ्या दिवसाचा ते उत्तर तटावरच्या एकाच दिवसातील दोनदा होड्यांचा प्रवास आपला झालेला आहे आणि उत्तर तटावर सुद्धा दुसऱ्यांदा प्रवास झालेला आहे, म्हणजे आजच दोनदा झाला आणि ह्याच्या अगोदर आमचा काही प्रवास झालेला नव्हता होड्यांनी. तर अशा हातिनी नदीमधून आपण पुढे चाललोय, जी पुढे नर्मदा मैयाला तिचा संगम आहे त्या नदीच्या पात्रातून आपण आता या छोट्या पगडंडीनं बाहेर पडणार आहे आणि बघू पुढे मोठा मार्ग आपल्याला कधी लागतोय परत, कारण हा शूलपाणी जंगलाच्या समोरचा एरिया आहे आणि आदिवासी पट्टा आणि जंगलीच एरिया आहे. तर अशा पाऊल वाटेने आता आपण पुढं निघालेलो आहे. सकाळी टेमला गावातून निघाल्यानंतर जवळजवळ पुढे काकरिया, काकरियानंतर कोलवट, कोलवटनंतर कवडा आणि असा जवळजवळ 15 किलोमीटरचा प्रवास करून आपण आता डही या गावात पोहोचलेलो आहे. ते दही नाही, डही आहे आणि धार जिल्हा आपल्याला लागलेला आहे. म्हणजे कवडा गावाच्या एक अर्धा किलोमीटर मागून आपण धार जिल्ह्यात प्रवेश केलेला आहे. आणि जो अलीराजापूर जो मध्य प्रदेशात अगोदरचा जिल्हा होता तो संपलेला आहे. आणि डही या गावात आपण बघू शकतो इकडं सिटीचा एरिया आहे. सिटी म्हणजे बऱ्यापैकी मोठं गाव आहे. तर डही गावामध्ये आता आपण आलेलो आहे. 15 किलोमीटर वगैरे आपला प्रवास झालेला आहे. आणि आपण सकाळी जरा थोडंसं उशिरा निघलो होतो. याचं कारण म्हणजे आपण जे सुरुवातीचा छोटासा ओढा क्रॉस केला होता, सुरुवातीला जी पहिली बोट आपण प्रवास केला होतो ती थोडी उशिरा असल्यामुळं आपल्याला निघायला 7, सव्वा सात वाजले होते. आणि मग तिथून सगळी गावं करत आता आपण इथे डही या गावात आलेलो आहोत. कमलदास बाबा की पावन नगरी, श्री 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 1008 कमलदास महाराज आश्रम आहे. हनुमान मंदिर वगैरे इथं आहे अन्नक्षेत्र म्हणून. आता असा जवळजवळ 15 किलोमीटरचा प्रवास केलेला आहे आणि उशिरा निघाल्यामुळं चाल पण कमी झाली आणि कटाळा पण आलेला आहे. लवकर निघालं तर कटाळा येत नाही, जेवण पण लवकर भेटतं. उशिरा निघाल्यामुळं आम्हाला जेवायला पण उशीर झाला आहे आता आणि कटाळा पण आला आहे. पण बघू, डही या गावात आपण आता पोहोचलेलो आहे. आपले परिक्रमावासी अक्षय महाराज वगैरे सगळे मंडळी पुढं काही मागं काही चालतायत. आणि अजून मला तर त्यांनी सांगितलंय मार्केट वगैरे संपल्याच्या नंतर बाहेर आश्रम लागेल किंवा हनुमान मंदिर बाहेर आहे असं. तर बघू 1-1.5 किलोमीटर अजून बहुतेक चालावं लागेल. असा प्रवास करून आता डही या गावामध्ये 27व्या दिवसाचं दुपारचं भोजन आपण आता करणार आहे. तर चला भोजनाची व्यवस्था कुठे आहे ते बघू आता पहिले जाऊन. हे डही या गावामधले श्री हनुमान मंदिर डही, ज्याला नर्मदे हर बाबाजी, ज्याला धार जिल्हा आहे, अशा हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये आज आपण जेवणाकरता आलेलो आहोत. तर बघू इथे जेवण करून थोडीशी विश्रांती वगैरे करून मग आपण पुढच्या मार्गाला निघणार आहोत. आपले परिक्रमावासी या ठिकाणी विश्राम करत आहेत. तर इथं आता आपण पण जेवण वगैरे करून मग विश्रांती येथे करणार आहोत.
आता हा दुपारचा आराम करून डई या गावामधून आपण पुढे निघालोय आणि डई गावातून पुढे जाण्याकरता जवळजवळ 3 मार्ग आहेत. म्हणजे एक तटाचा मार्ग आहे, परंतु ह्या मार्गावरून पुढे बॅकवॉटरच्या पाण्यामुळं आणि बरेचसे रोड पाण्यात गेल्यामुळं अजून 2 मार्ग पुढे तयार झालेले आहेत. म्हणजे जवळजवळ 3 मार्ग आहेत. प्रदक्षिणा परिक्रमेचा जुना जो मार्ग आहे तटावरचा तो एक आहे. दुसरा जो मार्ग आहे तो आपण जो दुसरा एक कोंडा निसरपूर वगैरे तिकडून जाणार आहे. आणि त्या मार्गाने जर गेलं तर जवळजवळ एक 20-25 किलोमीटर कमी पडतं, पण आपल्याला मांडवगडचं दर्शन होत नाही, जिथं नर्मदा मैयाचं कुंड आहे किंवा प्रभू रामचंद्रांची चतुर्भुज रूपाची मूर्ती आहे, तर तिचं दर्शन होत नाही. त्यामुळे आपल्याला मांडवगडला वगैरे जायचं आहे, हिरापूरला आपलं जे बाकीचं सामान आहे ते पण घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आता आपण निघालोय पेडियाल इकडून कुक्षी वगैरे या मार्गावरून मनावरकडून हायवेने. तर तिसरा जो मार्ग आहे तो जवळजवळ आपल्याला 105 वगैरे किलोमीटरचा पडतो. आणि अशा मार्गानं आता आपण पेडियाल या गावाकडे चाललोय. पुढे कुक्षी वगैरे जे गावं द्या लागतील, कुक्षी, मनावर आणि मांडवगड. तर अशा हिशोबानं आपण पेडियालला आज जाऊन 14 किलोमीटर फक्त आज आपण मुक्काम करणार आहे, कारण सकाळपासूनच उशीर उशीर होत होत आपला चाललेला आहे. त्यामुळे आजची चाल आपली फक्त 15 25-30 किलोमीटरची असेल असा प्रवास. आणि आता आपण दुपारच्या प्रवासाला सर्व परिक्रमावासी निघालेले आहेत. तर चला जाऊ आपल्या मुक्कामाच्या ठिकाणाला. आज मुक्कामाच्या ठिकाणाला जाऊ, जे इथून 14 किलोमीटर आहे. पडियालकडे जाताना आपले गुरुबंधू अक्षय महाराज, युवा कीर्तनकार अक्षय महाराज बारबैले, रील स्टार आणि गोरक्षक आहेत ते. तर त्यांनी सर्व परिक्रमावासियांकरता आपला जो ग्रुप आपण सध्या एवढ्याच सोबत चालतोय. हा असं धरा गुरु, दाखव एकदा. हा असं ह्या हिशोबानं तर सगळ्यांना माझा फ्रुटी एक कोल्ड्रिंक्सचं दान केलेलं आहे. तर सर्व परिक्रमावासी ग्रुप कडून आमचे अक्षय महाराज बारवैले यांचे अभिनंदन आणि धन्यवाद. फायनली आपण आता पोहोचलेलो आहोत पडियाल या गावामध्ये आणि जवळजवळ आजचा 27व्या दिवसाचा प्रवास आपण केलेला आहे. 29-30 किलोमीटरचा प्रवास केलेला आहे. आणि आपण बघू शकतो की घाम वगैरे तोंडाचे पार 12 वाजलेले आहेत. आणि अशा पद्धतीने आपण पडियाल या गावामध्ये आज आलेलो आहोत. दुपारचा मुक्काम आपण म्हणजे दुपारचं जेवण डही या गावातून आपण केलं होतं आणि डही गावातून आता आपण पडियालमध्ये आलेलो आहोत. इकडे जर बघितलं तर खाटूश्याम बाबा, आपण ज्यांना म्हणतो की हारे के सहारे बाबा खाटूश्याम हमारे, तर या खाटूश्याम बाबांचं या ठिकाणी मंदिर आहे. आणि या ठिकाणी शक्तिमाता असेल किंवा शिवजींचं असेल असं मंदिर आहेत. आणि सुंदर असा हा आश्रमाचा परिसर, इकडे मागे आपली राहण्याची व्यवस्था वगैरे आणि अशा अतिशय प्रसन्न या वातावरणामध्ये आपण पडियाल या गावामध्ये आता थांबलेलो आहोत. आणि इथून आपल्याला महेश्वर, मांडवगड वगैरे 2 दिवसाचा अजून प्रवास बाकी आहे, जी महत्त्वाची तीर्थ मानली जातात, तर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. परंतु आपला जो मूळ याचा जो प्रवास होता आपला शूलपाणी जंगलाच्या समोरचा, तो आता प्रवास जवळजवळ संपलेला आहे. आणि आता आपण हायवेनेच प्रवास करतोय बऱ्याच काळापासून, कारण त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं की आतल्या मार्गाला भरपूर पाणी जास्त असल्यामुळं, आणि आपण पण बघितलं की जी नदी आपण ओलांडली तिथं 5 किलोमीटर आतमध्ये पाणी होतं. असं जागोजागी पाणी असल्यामुळं आपण मधून गेलो नाही आणि बाहेरून आता आपण आलेलो आहोत. उद्या जवळजवळ हायवेचा प्रवास काही आहे, काही मधून पण प्रवास कदाचित असू शकतो. तर बघू जसा प्रवास उद्या असेल तसा असेल. पण आज आपला परिक्रमेचा 27वा दिवस या ठिकाणी पडियाल या गावामध्ये विराम घेतोय. या ठिकाणीच आपण मागच्या बाजूला जेवण वगैरे करून विश्रांती करणार आहोत. आपले परिक्रमावासी सुद्धा आपल्याला तिथे दिसतील. तर या ठिकाणीच आपण आजची विश्रांती करणार आहोत. आजचा मुक्काम या ठिकाणी करणार आहोत भोजन वगैरे करून. उद्या सकाळी जितकं शक्य होईल तितकं लवकर आपण निघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघू, पण आपला जो 27वा दिवस आहे तो आता येथेच थांबतोय. नर्मदे हर.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
बोलो नर्मदा माई की जय. हा, नर्मदा माई, अन्नपूर्णा मैया की.